भुसावळ शहरातील रामायणनगर येथील माजी नगरसेविका संगीता देशमुख व समाजसेवक प्रदीप देशमुख यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या जल्लोषात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी नगरसेविका संगीता देशमुख व समाजसेवक प्रदीप देशमुख यांचे चिरंजीव जयेश देशमुख यांचा एकविसावा वाढदिवस व श्री गणेश चतुर्थी गणरायाचे आगमन हा दुग्ध शर्करा योग जुळून आल्याने कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात डी डीजेच्या तालावर ताल धरला. जयेश देशमुख यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी समोसा, शेगाव कचोरी, मोतीचूरचे लाडू, मोदक व पेढे प्रसाद म्हणून वाटण्यात आला. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
हात लावा भाऊ, हात लावा तुम्ही. देव जय थोडासा करतो मम्मीकडे करतो. हा, बस बस, एकदम बढिया.
बस, बस, बस.
तू कलीम सब बरोबर आहे.
पयोधापयस्वती प्रदिशं सन्तु मह्यं पुनन्तु मा देवजना पुनन्तु मनसा धिया पुनन्तु विश्वभूतानि.